नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कसबा सांगावमध्ये विद्यार्थ्यांचे अभूतपूर्व उत्साहात स्वागत. दी कागल एज्युकेशन सोसायटीच्या boys and girls high school Kasba Sangaon व प्राथमिक शाळा कसबा सांगाव या दोन्ही शाळेतील नूतन वर्षारंभ प्रसंगी नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत मोठ्या अभूतपूर्व उत्साहात पायपूजनाने, गोड खाऊ देऊन व शालेय साहित्याचे वाटप करून करण्यात आले. नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांच्या मार्गावरती गेटपासून स्टेजपर्यंत पुष्परूपी रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांचे शै- शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस ए माने यांच्या हस्ते औक्षण करून ढोल ताशांच्या निनादात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. प्रारंभी सर्व नवागत विद्यार्थ्यांचे पायपूजन प्राथमिक व माध्यमिक शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना केकचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराअंतर्गत तांदळाची खीर ही देण्यात आली. सर्व नवागत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच मोफत पुस्तकाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख धनगर व्ही एस यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका एस ए माने ह्या होत्या. नवागतांच्या स्वागताचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तर शेवटी किरण घाटगे यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी कागलहून नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.